या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
महानगरपालिकेतील पाणीपुरवठा विभागासह इतर 39 विभागांचे कर्मचारी सध्या वेतनासाठी दर महिन्याला आस्थापन विभागावर अवलंबून आहेत. मात्र आस्थापन विभागात आवश्यक ते ग्रॅज्युएट क्लर्क पदे असूनही मागील अनेक वर्षांपासून एकाही क्लर्कची नियमित भरती झालेली नाही. त्याचा परिणाम म्हणून कमी शैक्षणिक पात्रता असलेले आणि केवळ कम्प्युटरचे प्राथमिक ज्ञान असलेले पवडी कामगार या विभागातील रोजच्या नोंदी व वेतनाशी संबंधित प्रक्रिया सांभाळत आहेत. या पवडी कामगारांकडून स्वतःचे मूळ काम सोडून इतर विभागातील वेतन प्रक्रिया, हजेरी नोंद व विविध कागदपत्रांची पूर्तता केली जाते. सूत्रांच्या माहितीनुसार ही अतिरिक्त कामे करताना काही जण पैशाच्या मोबदल्यात सेवा देत असल्याच्या तक्रारी गेल्या काही वर्षात वारंवार प्रशासनाकडे पोहोचल्या. मात्र कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने त्यांचे मनोबल आणखी वाढल्याचे समोर येत आहे. राज्य शासनाच्या ई-गव्हर्नन्स प्रणालीद्वारे कर्मचाऱ्यांचे वेतन वेळेत होण्यासाठी सुविधा उपलब्ध असतानाही आस्थापन विभागातच ही प्रणाली प्रभावीपणे वापरली जात नाही. पाणीपुरवठा विभाग मात्र स्वतंत्रपणे ई-गव्हर्नन्सद्वारे वेतन करत असल्याने त्या विभागाचे पगार वेळेवर मिळतात. उलट इतर विभाग मात्र वारंवार विलंबाने पगार मिळत नसल्याने नाराज आहेत. आस्थापन विभागातील अपुरे मनुष्यबळ आणि तांत्रिक अनियमितता हेच मुख्य कारण असल्याचं कर्मचाऱ्यांचे म्हणणं आहे. दर महिन्याला होणाऱ्या वेतनातील विलंबामुळे महापालिकेतील कर्मचारी वर्गामध्ये तीव्र नाराजी असून या समस्येवर प्रशासनाने तातडीने उपाययोजना करण्याची गरज व्यक्त केली जात आहे.